आणि प्रशांत कोरटकरला फरार होण्यास मदत कोणी केली, झारीतले शुक्राचार्य कोण आहेत हे शोधा अशी मागणी केली आहे इतिहास अभ्यासक indrajit sawant यांनी.
मुख्यमंत्री हे शिवप्रेमी आहेत असं माझं भावना आहे. त्यांनी ज्या अर्थी त्यांच्या नागपूरच्या माणसावर गुन्हा दाखल करायला लावला त्या अर्थी त्यांचीसुद्धा इच्छा असावी की हा आरोपी पकडला जावा किंवा त्याच्यावर कारवाई व्हावी. पण याच्यामध्ये झारीतले शुक्राचार्य कोण बसलेत का, की त्याला वाचवायचा एक एक कोण यंत्रणा आहे का, याची सुद्धा तपास आता मुख्यमंत्री महोदयांनीच पुढे येऊन केला पाहिजे आणि तसे आदेश दिले पाहिजे.
आणि indrajit sawant यांना धमकी देणारा प्रशांत कोरटकरचा रॉयल कारभार उघडकीस आलाय. प्रशांत कोरटकरकडे रोल्स रॉयस ही महागडी आलिशान गाडी असल्याचं समोर आलंय. या रोल्स रॉयसचा number W B zero two A B zero one two three असा असून शेकडो शेतकऱ्यांना फसवणाऱ्या महेश मोतेवारची ही रोल्स रॉयस असल्याचं उजेडात आलंय. एकोणीसशे नव्याण्णव मधल्या कायद्याअंतर्गत जप्त करण्यात आलेल्या वाहनांच्या यादीतली ही एक गाडी आहे. जप्त केलेली रोल्स रॉयस कार कोरटकरकडे गेलीच कशी, हाही सवाल उपस्थित होतोय. प्रशांत कोरटकरनं रोल्स रॉयस चालवतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केला होता. आणि जी रोल्स रॉयस कार prashant koratkar चालवताना दिसतोय त्याची किंमत नेमकी किती आहे ती आपण पाहूया. रोल्स रॉयस फॅन्टम या गाडीची किंमत नऊ कोटी पन्नास लाख रुपये इतकी आहे. तर रोल्स रॉयस स्पेक्टर सात कोटी पन्नास लाखांची किंमत. रोल्स रॉयस कलिनन सहा कोटी पंच्याण्णव लाख रुपयांची किंमत. तर या प्रचंड महागड्या असलेल्या गाडीमध्ये बसून फिरतानाचा एक व्हिडिओ प्रशांत कोरटकरनं आपल्या सोशल मीडियावरती शेअर केलाय. त्यामुळे ही रोल्स रॉयस त्याच्याकडे आली कशी याबद्दलच्याही चर्चा रंगू लागल्या. इकडे बीडच्या मस्साजोग गावचे